नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात धक्का एक धक्कादायक घटना समोर आल्या एका गावातील तीन महाविद्यालयीन तरुणी आपापल्या मित्रांसोबत तामसा रोडवरील हॉटेल गारवा लॉजवर गेल्या होत्या त्यापैकी एका तरुणीचा भाऊ आपल्या बहिणीला लॉजवर असल्याची माहिती मिळताच तो आपल्या दोन मित्रांसह तिथे पोहोचला बहिणीला सत्ताजी भरकड या तरुणासोबत खोलीत पाहून भावाचा संताप अनावर झाला आणि त्याने त्या ठिकाणी स्वाद घातला पडलेल्या प्रकाराने घाबरलेल्या तरुणीने पहिल्या मजल्यावर उडी मारून पळण्याचा प्रयत्न केला मात्र यात तिचा हात फ्रॅक्चर झाला दरम्यान भावाने आणि त्याच्या मित्रांनी सत्ताजी लॉजमधून ला बाहेर ओढून नेले आणि भोकर फाट्या नजिक त्याच्या पोटात चाकू भोगसून गंभीर जखमी केले सत्ताजी भरकड सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून जखमी तरुणीवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणानंतर पीडित तरुणीने तक्रार देत सांगितले की सत्ताजी भरकड नितीन निती आणि शेखर पावडे यांनी तिला बळजबरीने लॉजवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला या तक्रारीवरून तिघांविरुद्ध बलात्कार व अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे दुसरीकडे सत्ताजी भरकडच्या तक्रारीवरून अल्पवयीन भावासह तिघांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा अर्धापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पोलिस अधीक्षक अविनाश कुमार अर्धापुर पुलिस स्टेशन हद मध्य दुनिया दाखिल्वेंटी सेवन ऑब्लिक पच्चीस एट ऑब्लिक पच्चीस एक मध्य एटेम्प्ट टू मर्डर असुना दाखिल है ज्यादा स्टैपिंग है दुसरा मध्य से गुना दाखिल जाले है हा दोन्ही गुन्ह्यामध्ये तक्रार आणि एम एल सी रिपोर्ट भेटल्यानंतर आपण लगेच गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास एक गुन्ह्याचा तपास डी वाय एस पी अर्धापूर करत आहे आणि एक गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन अर्धापूर यांचे ऑफिसर करत आहे आणि तपासमध्ये जे काही ॲलिगेशन आहे चांगल्या प्रकारे तपास करून वेळेवर तपास करून सर्व गोष्टी समोर येईल हां त्यामध्ये एलिगेशन आहे की तीन मुलगा जे आरोपी पण तीन आहे आणि असा इन्व्हॉल्वमेंट होता की ते सर्व गोष्टी ह्या तपासमध्ये समोर येईल की किती लोक होता इन्व्हॉल्व किती लोक कुठे गेला होता हा सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आणि आरोपी किती आहे हा सर्व आणि विक्टीम किती आहे ते सर्व गुण तपासमध्ये समोर येईल सध्या एकच विक्टीम आहे असा दिसतो